नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 30 April 2025, वार बुधवार, संध्याकाळचे वाजले 5 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, टोमॅटोची आवक थोडीफार कमी झाली, बाजारभाव थोडा सुधारे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीचे बाजारभाव, सगळे बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद.
काही काम नाही.
250 मीडियम.
बोल के लगाओ 150 रुपये.
ही कोणती 10 57 गोल्टी?
जा तुम्ही पाहून घ्या.
नाही नाही दादा.
तुम्ही खिशात ठेवते कोणाला.
किती लावले?
लावले 250. आपण म्हणतोय 300, 350 सांगितलं त्यांना, म्हणा 300 फायनल लावा असं सांगितलं.
300 लावायला पाहिजे फायनल.
350 लावला पाहिजे.
350 लावायला पाहिजे.
अरे वो यूट्यूब पे जा रहा है.
जानते नहीं.
गोल्टीला काय माहिती?
ऐसा मत बोलना, मग वो किसान का फायदा.
150 रुपये. ठीक.
फायदा के लिए तो बोला.
फुकट भी लिया है उस समय, इतना नहीं देखने का बुड्ढा.
हाँ?
अरे 80-90 रुपया फुकट ही होता है ना, क्या मिला किसान को?
और हमको क्या मिला?
तुमको किसने भरने के लिए बोला था?
अच्छा, तो तू हिलाते आ गया सबका क्या?
271.
271.
ओके, 271 गेली विरांग.
जाणार आहे का नाही?
मग जाणार आहे, 100% जाईल ते का हो?
परिवाराची गेली म्हणा.
सगळ्यांचे. ओके.
गाडी नंबर टाका 1727.
तुम्हीच सांगा.
किती आहे भाऊ? जा पाटील, जा निघून. द्या फाळकेला. वो उतार तौसिफ, चल तौसिफ, अरे जाने देना गाडी. आज जायचं नाही.
पटला तर जाय ना, घे आता देऊ तुला लय मस्के लागले.
जा, तुला 200 इतकं खाली व्हायचं दिलं, कमी नाही. एकदा दिलं परत.
200 किती? 21?
21, 200.
41.
खाली होने का भाव 221 आपला.
221 41 विरांग. गाव कोणतं दादा आपलं?
येवला, जळगाव.
ठीक आहे, धन्यवाद.
कोरडे बंधू, कोरडे.
250 रुपये लावू का? हा?
पलटी डायरेक्ट.
300.
250 रुपये डायरेक्ट पलटी.
म्हातारी कशाची म्हातारी?
व्हरायटी कोणती? व्हरायटी कोणती? अथर्व. अथर्व. गाव कोणता दादा?
काय म्हटलं?
जायचं का?
काय म्हटलं? 3 रुपये. अडीच नाही रुपये. अडीच.
जाय, 270 रुपये लावते. 75 करतो का? दे समीर पावती दे. हे दे रे समीर पावती.
आणि किती लगा तुम भेटू ना, आणि किती लगा?
गाव कोणतं दादा आपलं?
एक दोन.
निकडोळचा. शेवट काय मागितलं आता?
270 रुपये मागितलं.
270 पर्यंत मागितलं.
70.
70 में भी नहीं पूरा. हाँ भैया, एकच सांगितलं. 400 सांगायचे, मग ते परत कमी.
250 लाव.
नाही.
देऊ का? नाही.
300 लावू.
शाहू आहे का?
एकच बोल, काय होतं? हो, काय लावायचे बोला.
शाहूच आहे का? शाहू आहे. अथर्व.
250.
माल पहा पुढचं कॅरेट.
मला का लावलं सर?
ते मालाच्या हिशोबाने सांगितले त्यांच्या हिशोबाने.
कुठला आहे दादा माल? करंजवन इथलं डॅम.
एवढी पण बाजार नाही जेवढं तुम्ही म्हणून राहिले. खाली करायचं काय लावू बोला. दरवेळेस आपलं. पलटीचा आहे, तेवढा भाव नाही जेवढा भाव राहिले. जर जाय.
211.
तर नाही, तुला लावायला मी पण लावून दिला 250 रुपये, मग खाली करायला काही नाही होणार. द्यायचं तर 1 रुपया कमी नाही होणार. हे 11 झाले मला काय, एक 10 रुपये नाही होणार. जाय. रिटर्न येणार नाही त्याला माल.
तुम्ही ना माल पहा.
नाही पाहिलाय मी माल पाहिला झालं. पलटी होईल.